नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग मी स्टार्ट केला आहे. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता मी स्वयंपाक बनवते आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. सो मी तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सोबतच मी जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलेलं की मी झोमॅटोवर माझं किचन चालू केलेलं आहे काव्याज क्लाउड किचन या नावाने. तर त्याची देखील थोडी थोडी माहिती मी जेवढी मला आत्तापर्यंत समजली, गेले दोन महिने मी चालू केलेलं आहे, तर त्या दोन महिन्यात जेवढं काही मला समजलेलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि काव्याज क्लाउड किचन हे नाव आपल्या झोमॅटोवर आहे आपल्या किचनचं, आणि त्याचं मी एक इंस्टाग्रामवर पेज पण ओपन केलेलं आहे. सो तुम्ही तिथं देखील जाऊन मला फॉलो करू शकता. त्या पेजचं नाव आहे काव्याज क्लाउड किचन. आणि तिथं मला फर्स्ट डे, ज्या दिवशी मी आउटलेट माझं ऑनबोर्ड केलेलं पहिला दिवस, त्याच दिवशी मला पहिली ऑर्डर आलेली. सो ते देखील मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला आजच्या ब्लॉगला आपल्या सुरुवात करूया. आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे egg shakshuka. तर ते मी आज बनवणार आहे. सो चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल तापलं की त्यात आपल्याला टाकायचं आहे कांदा. इथं मी मीठ टाकतेय, म्हणजे कांदा आपला लवकर सॉफ्ट होईल. नंतर टाकते अद्रक लसूणची पेस्ट. नंतर टाकते टोमॅटो. टोमॅटो इथे मी थोडाच टाकते, कारण की मी याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट देखील मी ॲड करणार आहे याच्यामध्ये, त्यामुळे मी टोमॅटो थोडासा टाकलेला आहे. जर तुम्ही पेस्ट नसाल वापरणार तर तुम्ही टोमॅटो भरपूर प्रमाणात टाकला तरी चालेल. त्यानंतर ही माझ्याकडं पेस्ट आहे जी मी झोमॅटोमध्ये ज्या मी भाज्या ठेवल्यात त्यासाठी वापरते. तर याची रेसिपी पण मी लवकर शेअर करेल. ही जी पेस्ट मी बनवलेली आहे कांदा, टोमॅटो, काजू याची बनवलेली आहे, जी पंधरा दिवस आरामात आपण वापरू शकतो फ्रीजमध्ये ठेवून. सो ही ती पेस्ट आहे, ती मी याच्यामध्ये टाकते. मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर. नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे काही बेसिक मसाले, जसं की आपले घरातले रेग्युलर मसाले असतात तेच, लाल तिखट, हळद, गरम मसाला, ते सगळे मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. थोडंसं पाणी टाकून हे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत.
त्यात आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ एकदा टेस्ट करायची, याच्यामध्ये व्यवस्थित मीठ आहे का. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, हा मसाला जो आहे ना आपल्याला तो पूर्ण असा पसरवून ठेवायचा आहे आणि सेंटरला मध्ये मध्ये त्याच्या ना असं थोडंसं गॅप करायचं आहे जिथं आपल्याला अंडे टाकायचे आहेत फोडून. अशा पद्धतीने अंडे आपल्याला असे फोडून टाकायचे आहेत. ते आपले टाकून झालेले, तर त्याच्यावर थोडंसं फक्त आपल्याला लाल मसाला भुरभुरायचा आहे की जेणेकरून वरतून जे आपण अंडे टाकलेले आहेत त्याला देखील टेस्ट येईल. थोडंसं मीठ, त्यानंतर पुन्हा एकदा कस्तुरी मेथी, Then आपल्याला ह्याला कव्हर करून स्लो फ्लेमवर पूर्ण अंडे शिजसपर्यंत ठेवायचं आहे. तर चला, एक शाकशुकाची जी भाजी शिजते ती मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली आहे आणि आता मी चपात्या करते. आणि चपात्या करत करतच मेन महत्त्वाचा मुद्दा आपला बोलायचा आहे तो मी बोलते आहे. तर झोमॅटोवर लॉगिन कसं करायचं? तर झोमॅटोवर लॉगिन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स जो लागतो तो म्हणजे फूड लायसन असतं, फसईचं फूड लायसन. तर ते मी अगोदरच काढलेलं, जवळजवळ एक सात आठ महिने झालं ते मी काढून ठेवलेलं, कारण की मी ऑफलाईन देखील टिफिन सर्व्हिस देत होते, त्यामुळं ते मला लागतच होतं. तर ते मी पहिलंच काढून ठेवलेलं. त्यानंतर झोमॅटोवर तो महत्त्वाचा डॉक्युमेंट्स असतो जो आपल्याला द्यावा लागतो. त्यानंतर आपलं व्हेरिफिकेशन होतं आणि व्हेरिफिकेशन झाल्यावर ऑनबोर्डिंग करायला आपल्याला परमिशन भेटते. तर जेव्हा तुम्ही याच्यामध्ये जाल, करायचा विचार कराल, त्यामध्ये तेव्हा त्यामध्ये गेल्यावर तुम्हाला समजेल की बरेच काय काय डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असतात. सो से ते सगळं मी केलं, दोन तीन दिवस मला लागले त्या प्रोसेस व्हायला. जेव्हा आपण आपलं पूर्ण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून घेतो त्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात त्यांचा आपल्याला व्हेरिफिकेशन केलेला मेसेज येतो. जर काय मिस्टेक असेल तर ते लोक आपलं रिजेक्ट करून पुन्हा काय आपल्याला त्यांना काय रिक्वायर रिक्वायरमेंट असते त्यांची ते आपल्याला सांगतात, त्या पद्धतीने आपण करून द्यायचं. मेन्यू कार्ड, प्राईज, सगळं सगळं जे काय असेल ते, फोटो, डिशचे फोटो, ते सगळं व्यवस्थित असेल तर ते आपल्या ॲक्सेप्ट करतात आणि आपल्याला ऑनबोर्डिंग व्हायला परमिशन देतात. सो मी ऑनबोर्डिंग केलं सप्टेंबर महिन्यामध्ये आणि ऑर्डर आली, पहिल्याच दिवशी आली मला ऑर्डर. पहिल्या दिवशी ऑर्डर आली त्या दिवशी माझी म्हणजे खूप धावपळ झाली, कारण की माहीत नव्हतं काय असतं, कसं असतं, किती टाईम भेटतो. माझ्यासाठी पण सगळं नवीनच होतं. पहिल्या दिवशी खूप गोंधळ झाला पहिली ऑर्डर आली तेव्हा. आणि मोजून पंधरा मिनटं भेटतात आणि आपण त्यामध्ये पाच मिनटं ॲड करून घेऊ शकतो. तर त्या वीस मिनटात मला थाळी, मी मोस्टली तर माझ्या किचनमध्ये थाळी ठेवलेल्या आहेत आणि थाळीची ऑर्डर आली की वेळ लागतो. तर मग पहिली पहिली जी ऑर्डर होती ती माझी थोडी डिले झालेली. आणि असेच अजून थोडी थोडी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करेल, we vlog नक्की बघा. तर बघू शकता तुम्ही, आपलं एक शाक्षुका एकदम तयार झालेलं आहे, गरमागरम मस्त दिसते, सुंदर. आता याच्यावर आपल्याला थोडंसं चीज ग्रेट करून टाकायचं आहे, ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तर चालेल. तर मी याच्यावर चीज आणि कोथिंबीर टाकून घेते आणि मग आपल्या डिशचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर मंडळी बघू शकता तुम्ही, आपली रेसिपी तयार झालेली आहे, किती सुंदर दिसतीये. वरतून मी चीज आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. तर सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला. तर एक शाक्षुकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. जेवण वगैरे झाले आमचे आणि आता अकरा वाजत आले. त्यांना आता अकरा वाजता मला ऑर्डर आलेली आहे डाळ खिचडी आणि चटपटे आलू. बघू शकता ही आपली ऑर्डर आलेली आहे आणि कस्टमरनी सांगितलेलं आहे त्यांना स्पायसी नको आहे डाळ खिचडी आणि लसूण पण नको आहे आणि इथं हे चटपटे आलूची जी आहे ती त्यांना स्पायसी पाहिजे. तर इथं मी डाळ खिचडीला फोडणी दिलेली आहे. तर तयार झालेली आहे आपली ऑर्डर, चटपटे आलू आणि डाळ खिचडी. त्याला व्यवस्थित सेलोटेप, झोमॅटोचा सेलोटेप लावून मी पॅक केलेला आहे आणि पिशवीमध्ये टाकलेला आहे. तर झोमॅटोचा टेप देखील ते लोक प्रोव्हाइड करतात. तर डाळ खिचडीसोबत मी पापड आणि लोणचं पण देते, ते देखील टाकलं. हे झालं आपलं पॅक. आणि बाहेर पिकअप घेण्यासाठी ते दादा आलेले आहेत, आता त्यांना आपण हे हँडओव्हर करू. तर गेली आहे आपली ऑर्डर आउट ऑफ डिलिव्हरी. आणि तुम्ही जर बघत असाल तर ह्या कस्टमरची ही पाचवी ऑर्डर आहे. बघू शकता तुम्ही, माझं किचन पूर्ण आवरून झालेलं आहे आणि बारा वाजून गेलेले आहेत. दोन्ही मुलं झोपलेले आहेत आणि ऑर्डर आली किंवा असाच पसारा होतो आणि तो आवरायला भरपूर वेळ लागतो. तर बारापर्यंत आउटलेट चालू असतं, बाराच्या नंतर बंद होतं, त्यानंतरच मी आवरायला घेते. तर आवरून झालेलं आहे आता. परत भेटू चांगलं एका छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून झोमॅटोच्या जे काही अपडेट असतील, जे काही असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग भेटू पुन्हा, बाय.